सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून जनमानसात एक यशस्वी उद्योजक व प्रस्थापित राजकीय पदांवर यशस्वीपणे स्वतःची उत्तम प्रतिमा निर्माण करण्यात नामदेव काशीनाथ पाटील आप्पा हे यशस्वी ठरले आहेत. आजपर्यंत त्यांनी वारुंजीचे सरपंचपद, माजी पंचायत समिती सदस्य, कराड दक्षिण काँग्रेसचे उपाध्यक्ष, सत्यजित पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन तसेच सत्यजित ग्रुपचे आधारस्तंभ ही कामे लीलया पेलली आहेत. आज त्यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कराड दक्षिण काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नामदेव काशीनाथ पाटील आप्पा यांचा जन्म वारुंजी येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. प्रतिकूल परिस्थितीवर परिश्रमाने मात करत त्यांनी शिक्षण पूर्ण केले. बहुजन समाजाची प्रगती झाली पाहिजे, आर्थिक विकास झाला पाहिजे या संकल्पनेतून सर्वसामान्यांना आर्थिक मदतीचा हात देण्याच्या हेतूने आप्पांनी 2005 साली सत्यजित पतसंस्थेची स्थापना केली. या माध्यमातून असंख्य गरजूंना, विशेष करून महिलांना अर्थसहाय्य करून उभारी दिली. आज या पतसंस्थेची आर्थिक उलाढाल ही कोट्यावधीत असून हजारो सभासद या पतसंस्थेच्या बळावर, आर्थिक सहाय्यावर मार्गक्रमणा करत आहेत. सत्यजित पतसंस्थेनेही पारदर्शक व्यवहाराच्या माध्यमातून सभासद व ठेवीदारांचा विश्वास संपादन केला आहे. यातून समाजकारण व राजकारण असा दृष्टिकोन ठेवून आप्पांनी वाटचाल केली. अल्पावधीत वारुंजीच्या सर्वात तरुण सरपंचपदी वारुंजीकरांनी आप्पांची निवड केली. सत्यजित बिल्डर्स अँड डेव्हलपरच्या माध्यमातून असंख्य अपार्टमेंटची आप्पांनी निर्मिती केली. Satyajit tower, Satyajit corner, Satyajit icon, Satyajit villa residency, Noble heights व सत्यजित पॅराडाईज यांची निर्मिती केली. गरजूंना त्यांच्या गरजेनुसार मदत करण्याच्या आप्पांच्या सवयीमुळे त्यांची एक वेगळी प्रतिमा सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाली. याचा प्रत्यय कोरोना कालावधीत अनेकांना आला. याच कालावधीत आप्पांच्या मदतीने असंख्य रुग्णांचे प्राण वाचले. आप्पांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना विविध संस्थांनी पुरस्कारांनी सन्मानित केले. हॉटेल सत्यजित विट्स हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आप्पांनी हाती घेतला आणि उराशी बाळगलेलं स्वप्न अथक प्रयत्नांनी साकार केलं. आज सातारा जिल्ह्यातील 3 स्टार कॅटेगरीचे हॉटेल विट्स सत्यजित हे पहिले जिल्ह्यातील 3 स्टार हॉटेल असावे. यामध्ये दालचिनी बीट्स ग्रुपचे व्हेज नॉनव्हेज जेवण मिळते. याचबरोबर शुद्ध शाकाहारी ब्रँडचे हॉटेल सॅफ्रॉन 2019मध्ये आप्पांनी सुरू केले. या सॅफ्रॉनचे विस्तारित भव्य रूप आज आपणाला हॉटेल सत्यजित विट्समध्ये पाहायला मिळते.
आरोग्यदायी जीवनासाठी व्यायामाची गरज असून यासाठी गोल्ड्स जिम या प्रसिद्ध ब्रँडची सेवा सत्यजित विट्स हॉटेलमध्ये उपलब्ध आहे. तसेच ॲपल सलून अँड स्पा या प्रसिद्ध ब्रँडची सेवा, Cafe de Flora pool side bar and restaurant, Kusumavali banquet व लॉन, स्विमिंग पूल, नोबल बँकेट यासह विविध दर्जेदार सोयी सुविधा देण्याचे काम हॉटेल सत्यजित वीटच्या माध्यमातून आप्पांनी केले आहे. याबरोबरच आपल्या कार्यकर्तृत्वाच्या बळावर उभा केलेला विविध संस्था आणि कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून असंख्य लोकांना रोजगार देण्याचे महत्त्वपूर्ण कार्यही त्यांनी पार पाडले आहे. आज आप्पांच्या वाढदिवसानिमित्त कराड दक्षिण काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा, उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्यासह मान्यवर या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. आकाशाला गवसणी घालण्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या नामदेव काशीनाथ पाटील आप्पा यांचे पाय मात्र आजही जमिनीवरच आहेत. आपल्या जीवनातील प्रतिकूल परिस्थितीची जाणीव ठेवून आप्पा आज वाटचाल करत आहेत. यामुळे यश त्यांच्या बरोबरीने चालले आहे. त्यांच्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.